बघा, पहिला शब्द तुमच्यासमोर आहे ॲक्विट. ॲक्विट एक वर्ब आहे. याचा मराठीमध्ये अर्थ होतो दोषमुक्त करणे किंवा आरोपातून मुक्तता करणे. दोषमुक्त करणे किंवा आरोपातून मुक्तता करणे. बघा, हे जज आहे, त्यांनी या व्यक्तीला आरोपातून मुक्त केलं आहे. यावरून लक्षात ठेवा, आरोपातून मुक्तता करणे म्हणजे ॲक्विट. वाक्य बघा, The court acquitted the policeman. न्यायालयाने दोषमुक्त केले किंवा आरोपातून मुक्त केले. The policeman म्हणजे पोलीस कर्मचाऱ्याला. न्यायालयाने पोलीस कर्मचाऱ्याला आरोपातून दोषमुक्त केले, अशा प्रकारे. बघा, पुढचा शब्द आहे ॲक्ट. हे एक नाऊन आहे आणि वर्बसुद्धा आहे. नाऊनसुद्धा आहे आणि वर्बसुद्धा आहे. मराठीत अर्थ होतो कार्य, कृत्य, अधिनियम, कृती करणे आणि वागणे. कृती करणे किंवा वागणे असे अर्थ निघतात मराठीतून. बघा, कार्य किंवा कृती यावरती हे वाक्य आहे. The Mumbai blast. The Mumbai blast म्हणजे मुंबई बॉम्बस्फोट was a terrorist act. Mumbai बॉम्बस्फोट हे एक दहशतवादी कृत्य होते. ॲक्ट म्हणजे काय? कृत्य. वॉज म्हणजे होते. ॲक्ट म्हणजे कृत्य किंवा कार्य पण आपण त्याला म्हणू शकतो. अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, हा जो अर्थ आहे अधिनियम, याच्याशी संबंधित हे वाक्य आहे. वाक्य बघा, The Official Language Act 1963 was amended in the year 1967. 1963चा जो अधिकृत भाषा कायदा होता, अधिकृत भाषा कायदा हा 1967मध्ये याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली. ॲक्ट म्हणजे काय? अधिनियम किंवा कायदा त्याला आपण म्हणतो. ठीक आहे, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढे हे जो अर्थ आहे कृती करणे किंवा वागणे याशी संबंधित हे वाक्य आहे. कृती करणे किंवा वागणे, चालणे, बोलणे, हसणे या काय आहेत? सगळ्या कृती आहेत. बघा, I shall act, मी वागेन किंवा मी कृती करेन, ॲज your advice, तुझ्या सल्ल्यानुसार, मी तुझ्या सल्ल्यानुसार कृती करेन, असे हे वाक्य आहे. यावरून लक्षात ठेवा, ॲक्ट म्हणजे काय? कृती करणे किंवा वागणे, एक वर्ब आहे.
पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲक्शन. एक नाऊन आहे. याचा मराठीत अर्थ होतो कारवाई करणे किंवा कृती करणे. कारवाई करणे किंवा कृती करणे. बघा, या डॉक्टरनं याच्यावरती हात उचललेला आहे या व्यक्तीवरती, म्हणजे याच्या विरोधात नक्कीच कारवाई केली जाईल. यावरून लक्षात ठेवा, ॲक्शन म्हणजे कारवाई करणे. आपण असं म्हणतो की त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाईल. ठीक आहे, जसं की वाक्य बघा, the department of health, आरोग्य विभाग, is considering, विचार करत आहे, टू टेक लीगल ॲक्शन, कायदेशीर कारवाई करण्याचा, अगेन्स्ट the hospital concern, जे संबंधित हॉस्पिटल आहे याच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा विचार करत आहे. कोण? आरोग्य विभाग, the department of health. Concern म्हणजे काय? संबंधित, हा शब्द पण लक्षात ठेवा. आणि कन्सिडरिंग म्हणजे विचार करणे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲक्टिवेट. काय? ॲक्टिवेट एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो सक्रिय करणे, एखादी गोष्ट सुरू होणे किंवा करणे. सक्रिय करणे, एखादी गोष्ट सुरू होणे किंवा करणे. वाक्य बघा, the fire alarm has been activated in the office building. जी कार्यालयाची इमारत आहे, ऑफिस बिल्डिंग म्हणजे काय? कार्यालयाची इमारत, त्याच्यामध्ये फायर अलार्म हा सक्रिय करण्यात आलेला आहे. ॲक्टिवेटेड म्हणजे काय? सक्रिय करणे. Fire alarm has been activated हा सक्रिय करण्यात आलेला आहे इन the office building, कार्यालयाच्या इमारतीमध्ये. अशा प्रकारे लक्षात ठेवा, ॲक्टिवेट म्हणजे काय? सक्रिय करणे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲक्टिव्हिटी. एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो क्रियाकलाप किंवा गतिविधी. ठीक आहे, प्रत्येकाच्या जीवनाच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी दिलेल्या आहेत, यावरून लक्षात ठेवा, ॲक्टिव्हिटी म्हणजे क्रियाकलाप किंवा गतिविधी. वाक्य बघा, the activities of this NGO, या NGOच्या ज्या क्रियाकलाप आहेत किंवा गतिविधी ज्या आहेत या NGOच्या, आर अंडर इन्व्हेस्टिगेशन, याची चौकशी सुरू आहे. अंडर इन्व्हेस्टिगेशन म्हणजे चौकशी सुरू, आर म्हणजे आहे. ठीक आहे, यावरून लक्षात ठेवा कोणाची चौकशी सुरू आहे, या NGOच्या क्रियाकलापची किंवा त्याच्या गतिविधींची. यावरून लक्षात ठेवा, ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, गतिविधी किंवा क्रियाकलाप. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲक्च्युअल. एक ॲडजेक्टिव्ह आहे, अर्थ होतो वास्तविक किंवा खरा. वास्तविक किंवा खरा. यावरून लक्षात राहील बघा वाक्यावरून. बघा, the estimate was much less than the actual cost. The estimate म्हणजे हा अंदाज, वॉज होता, मच लेस खूपच कमी, दॅन the actual cost कशापेक्षा, जी वास्तविक खर्च आहे याच्यापेक्षा हा अंदाज खूपच कमी होता. यावरून लक्षात ठेवा, ॲक्च्युअल म्हणजे काय, वास्तविक. वास्तविक खर्चापेक्षा अंदाज खूपच कमी होता, या प्रकारे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲड. एक वर्ब आहे, मराठीत अर्थ होतो जोडणे, मिसळणे, बेरीज करणे. जोडणे, मिसळणे किंवा बेरीज करणे. ठीक आहे, यावरून लक्षात ठेवा, लिंबू काय करतो, तो पाण्यामध्ये मिसळतोय, मिसळणे म्हणजे ॲड करतोय. मराठीत वाक्य बघा इंग्लिशमध्ये, यावरून लक्षात येईल. Add a few drops, add a few drops of lime juice. लिंबाच्या रसाचे, लाईम ज्यूस म्हणजे काय, लिंबाचा रस, आणि ऑफ म्हणजे त्याचे, लिंबाच्या रसाचे काही थेंब, फ्यू ड्रॉप्स म्हणजे काही थेंब ॲड करा, ॲड करा, लिंबाच्या रसाचे काही थेंब घाला असं पण आपण म्हणतो किंवा ॲड करा, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडिशन. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो या व्यतिरिक्त, बेरीज, भर, वाढ. बेरीज, भर किंवा वाढ. जसं की वाक्य बघा, यावरून लक्षात येईल. The hotel has been extended. The hotel has been extended. हॉटेलचा विस्तार करण्यात आलेला आहे. With the addition of more rooms.
अधिक खोल्या जोडून, ॲडिशन ऑफ मोर रूम्स म्हणजे अधिक खोल्या जोडून हॉटेलचा विस्तार करण्यात आलेला आहे. ॲडिशन म्हणजे काय? भर, वाढ, या व्यतिरिक्त किंवा बेरीज, अशा प्रकारे मराठीत अर्थ निघतो. यावरून लक्षात ठेवा, या वाक्यावरून अशा प्रकारे पण आपण लिहित असतो. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲडिशनल. एक ॲडजेक्टिव्ह आहे. मराठीत अर्थ होतो अतिरिक्त, जादा किंवा अधिक. बघा, या विटा आहेत आणि ज्या अतिरिक्त किंवा जादा जी आहे ती हा व्यक्ती काढतो, यावरून लक्षात ठेवा. ॲडिशनल, ॲडिशनल it आहे ती तो काढतोय, अशा प्रकारे. वाक्य बघा, We require additional information. आम्हाला अतिरिक्त माहिती हवी आहे किंवा आम्हाला अधिक माहिती हवी आहे. ॲडिशनल, अतिरिक्त किंवा अधिक, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲड्रेस. एक नाऊन आहे आणि वर्बसुद्धा आहे. मराठीत अर्थ होतो पत्ता किंवा औपचारिक भाषण. पत्ता किंवा औपचारिक भाषण. वाक्य बघा, Address should be written in bold letters. पत्ता हा ठळक अक्षरात लिहावा. पत्ता हा ठळक अक्षरात लिहावा. बोल्ड लेटर्स म्हणजे ठळक अक्षरे. ॲड्रेस म्हणजे काय? पत्ता. लक्षात ठेवा. पुढे बघा, याचा दुसरा जो अर्थ आहे, हे जे औपचारिक भाषण आहे याच्यावरती हे वाक्य आहे. कशा प्रकारे आपण वापरतो बघा, एक वर्ब म्हणून ॲड्रेसचा वापर कसा करतो. The Prime Minister will address the nation. प्रधानमंत्री राष्ट्राला संबोधित करतील. ॲड्रेस, प्रधानमंत्री राष्ट्राला संबोधित करतील. ॲड्रेस म्हणजे काय? औपचारिक भाषण. एक वर्ब आहे, औपचारिक भाषण करणे असं आपण म्हणतो. ठीक आहे, तर हे शब्द तुम्हाला समजले असतील. Thanks.